आदिवासी भागातही संजू भाऊंनाच पसंती. नेपानगरच्या आमदार मंजू रवींद्र दादू यांनी केला प्रचार दौरा. जळगाव जामोद मतदारसंघातील सातपुड्याच्या कुशीत असलेल्या आदिवासी भागात महायुतीचे उमेदवार आमदार डॉक्टर संजय कुटे यांनाच पसंत मिळत असल्याचं दिसत आहे. 14 नोव्हेंबर रोजी मध्य प्रदेशमधील नेपानगरच्या आमदार मंजू रवींद्र दादू यांनी डॉक्टर संजय कुटे यांच्या निवडणूक प्रचारार्थ जनसंवाद दौरा केला. दरम्यान निमखेडी, उमापूर, रायपूर, चालठाणा, निहालवाडी, सोनबर्डी, शिवणी, वसाडी या भागामध्ये गावभेटी करून घराघरातील मतदारांशी संपर्क केला. आदिवासी बांधवांना, बंधू भगिनींना आमदार डॉक्टर संजय कुटे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. आमचे आमदार संजू भाऊच आहेत असे आदिवासी बांधवांनी सांगून संजू भाऊंना निवडून आणण्याचा निर्धार केला. या जनसंवाद दौऱ्याअंतर्गत नेपानगर मध्य प्रदेशातील आमदार मंजू दादू, सौ अपर्णा कुटे यांनी येथील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी महायुती आणि मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जनसंवाद दौऱ्याला उपस्थित होते.